सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन हजारो शेतकऱ्यांचं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या पक्षाची मागणी होती की हेक्टरी 50,000 रुपये सर्व शेतकऱ्यांना सरसकट त्या ठिकाणी मंजूर करावे आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. पण काल फडणवीस सरकारने अतिशय तुटपुंजी अशी मदत जाहीर केलेली आहे. एकीकडे तुम्ही निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, संपूर्ण कर्जमाफी करू, ती तर केलीच नाही. परंतु आज आसमानी संकट मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यावर कोसळलेलं असताना त्या शेतकऱ्याला मदतीचा हात देण्याच्या ऐवजी त्याची चेष्टा केलेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी ऑगस्टमध्ये पाऊस पडल्यानंतर सुद्धा सप्टेंबरमध्ये सुद्धा पडलेला आहे, पण ऑगस्टचे पंचनामे केलेले आहेत, सप्टेंबरमध्ये पंचनामे झालेले नाहीत. त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून, या शासकीय मदतीपासून वंचित राहतील असं या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं असल्यामुळे आम्ही सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने उत्तर सोलापूर तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना या ठिकाणी आमचं लेखी निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 सरसकट अनुदान द्यावे. नाही दिल्यास शिवसेनेच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचं येईल अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलेलं आहे.